शेनवडी दुस्सा बैल मैदान जे 12 तारखेला होणार आहे ते 100% होणार आहे. सतीश कोकाटे पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त 12 तारखेला दुस्सा बैल मैदान हे होणार आहे. त्याची तयारी झालेली आहे. तुम्ही बघू शकताय फाटी 810 फूट पल्ला, 14 फूट रुंदी अशी फाटी आहे. आणि पेस पण बघू शकताय पुढं. तरी सर्व बैल मालकांनी याची नोंद घ्यायची आहे. आणि पुढं बसायला पण टेकडी आहे सर्वांना, ही अशी टेकडी आहे. आणि अजून रोल फिरवला जाणार आहे. तुम्ही बघू शकता JCB tractor आणि रोल पण एक तासानंतर फिरवला जाणार आहे. चोराडे रोड हा शेनवडी रोड दोन्हीकडे यासाठी रस्ता केलेला आहे आणि दोन्हीकडे येऊ शकते त्या रोड आहे. आणि चोराडे मासुरनं पंगत हा ढाबा लागेल, त्याच्यानंतर पुढं पेट्रोल पंप आहे. मित्रांनो, पुढं आलं की पेट्रोल पंपाचे काम चालू आहे आणि नंतर सर्व रोड आहे. पेट्रोल पंपाच्या पुढं आलं की हा ढाणेवाडी रोड पाटावून कॅनेलवरनं आलं तरी चालतंय आणि हा मासुर्णा रोड, त्या मासुर्णा रोडवरनं आलं तरी चालतंय. आणि हा आहे आपला फाटीकडे जाणारा रोड कॅनलच्या लेफ्ट साईड आणि मासुर्णा रोडवरनं आलं तर राईट साईड आहे. दोन्ही साईडनं कॅनलच्या रस्ता केलेला आहे. हे दोन रस्ता इथं ते चोराडे फाटी आहे आणि ह्या मेन चौक आहे. तो चोराडवरून आलेला रोड आहे आणि हा राटणीवरून, हा शेनवडीवरून हा मेन चौक आहे. ह्या कॅनल बस हे घर आहे आणि घरापासून एंट्री आत होणार आहे. ह्या दिशेनं आत जाणार. तुम्हाला इथं झेंडा लावला जाईल. रोडपासून 500 मीटरवर अंतरावर मैदान आपलं भरवलं जाणार आहे. तरी सर्व बैल मालकांनी
आत आले की असं निसर्गरम्य वातावरणात आपली फाटी आहे. असं मैदान, मोकळं पटांगण नंदी बांधण्यासाठी आहे.
भरपूर मैदानं झाली होती मैदान ह्या फाटीवर आणि उद्या रोल फिरवला जाणार आहे. उद्याचा व्हिडिओ आणि अपडेट सर्व माहिती दिली जाणार आहे. बाईट पण टाकली जाणार आहे कसं मैदान होणार आहे आणि बक्षिसाचं पण स्वरूप तुम्हाला सांगितलं आहे आणि सर्व माहिती तुम्हाला उद्या दुसऱ्या व्हिडिओमधून दिली जाणार आहे. तरी सर्व बैल मालक तरी सर्वांनी लवकरात लवकर नोंदणी करून घ्यावी. 100% मैदान होणार आहे याची नोंद घ्या.